पंचायत समिती दक्षिण सोलापूर अंतर्गत लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण आणि प्रथम हप्ता वितरणाचा कार्यक्रम नुकताच पार पडला.
MAHAAWAS ABHIYAN 2024-25 अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 कार्यक्रम शासनानं आयोजित केला होता. त्याला अनुसरून पंचायत समिती दक्षिण सोलापूर अंतर्गत 4729 लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण आणि 3582 लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरणाचा कार्यक्रम जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयातील बहुउद्देशीय सभागृहात पार पडला. 100 दिवस कार्यक्रमांमधील घरकुल पूर्ण करणं हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्या अनुषंगानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सुभाष देशमुख, जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शंकर कवितके, सहाय्यक गटविकास अधिकारी उमेश काटे, उपअभियंता सुनील कटकधोंड, उपअभियंता शरद उंबरजे, गटशिक्षणाधिकारी जयश्री सुतार, तालुका वैद्यकीय अधिकारी नीलम घोगरे यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विस्तार अधिकारी सांख्यिकी PV Narsude, सहाय्यक प्रशासन अधिकारी सुलगुडले, कनिष्ठ प्रशासन अधिकारी धोत्रे, विस्तार अधिकारी पंचायत खरबस कोळी, BK Chavan, Rishikesh Jadhav, Raghunath Rathod, कर्मचारी अभिमन्यू कांबळे राठोड, विशाल मालतुमकर, रोहन चव्हाण, आरेची इस्माईल मुलाणी, रोहन चव्हाण, BM Avinash Gaikwad, Nagnath Mhamane, Kailas Jinde, Reema Pawar, Narendra Sarvade आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विस्तार अधिकारी कृषी शंकर पाटील यांनी तर आभार प्रदर्शन सचिन चव्हाण यांनी केलं.
आपला तालुका असा पाहिजे कालांतरानं एकही घरकुलाची आम्हाला गरज नाही सरकारच्या, आम्ही आमच्या हिमतीवरती स्वतःचं घर बांधू, म्हणजे घर बांधू शकतो. आणि ह्यासाठी मला मी जबाबदारीने का बोलायला लागलोय की आता आम्हाला हे चित्र बदलायचं. आपल्याला घर सरकारनं दिले बा, शेतात बांध, सरकारची योजना खूप आहे. आणि मग शेतात जर बांधत असाल तर मला असं वाटतं की राज्य सरकारच्या साहेबांनी सांगितलं पोल्ट्री म्हणजे काय असतं, पोल्ट्री म्हणजे काय करते ते? म्हणजे मला माहिती नसणं विचार, बाकी काय.